आपल्या सर्वांना श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव.
जय सियाराम.
जय श्रीराम.
आमचे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज, स्वामी नरेंद्राचार्य महाराज दक्षिणपीठ यांचा 59वा वाढदिवस आहे आणि ह्या 59व्या वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्ष संवर्धनाचं कार्य आमच्या संप्रदायाने फार मोठ्या ताकदीने हातात घेतलेले आहे. आणि आज आपल्या देशामध्ये कोरोना काळामध्ये आपण बघितलं की आपल्याला ऑक्सिजनची किती आवश्यकता असते आणि त्या ऑक्सिजनशिवाय आपण जगू शकत नाही. परंतु ग्लोबल वॉर्मिंगच्या नावाखाली आपण वृक्षांची तोड सातत्याने करतोय. त्याचा परिणाम आपल्या पूर्ण निसर्गावरती, पर्यावरणावरती, मनुष्यावरती, पशु प्राणी सगळ्यांच्यावरती झालेला आहे. आणि आम्ही त्या नाणीजधाम या ठिकाणी आपण पर्यावरण जर बघितलं तर अतिशय बघण्यासारखी ती गोष्ट आहे. परंतु स्वामीजींनी एक ध्यास घेतला की फक्त आपण एकाच ठिकाणी ही गोष्ट न करता वसुंधरा पायी दिंडी नावाच्या दिंडी आमच्या 7 दिंड्या उपपीठातून निघल्या. त्या प्रत्येक दिंडीच्या मागं हजारो लोक असतात आणि त्या हजारो लोकांचं तेच कार्य चाललं आहे. गावोगावी जायचं, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष लावायची आणि आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ह्या भावनेतून हा संप्रदाय उभा राहिलेला आहे सोशल ॲक्टिव्हिटीतून. मग पहिल्यांदा समाजाला ऑक्सिजन दिला पाहिजे आणि ऑक्सिजन जर तुम्ही दिला आणि ते ऑक्सिजन जर का शुद्ध असेल तर आपण समाजापर्यंत प्रति आपण एक आपली सेवा होती, आपल्याला पुण्य पण मिळतं आणि समाजाची त्याच्यातून जडणघडण पण होती आणि समाजाचा वेगळा संदेशसुद्धा होतो आणि हे देशभर आपण कार्यक्रम करतो. आता मला तुमच्या संदर्भात थोडी सांगायची, तुमचे कौतुक करायचे की तुम्हीसुद्धा आजपर्यंत हे जे काय कार्य करीत आलेलं आहात की आता हे चाललेलं सावित्रीबाबांचं जे कार्य आहे हे अतिशय उत्कृष्ट आहे. म्हणजे आता मला पाहिजे खरं तर मला यायला इथे यायला वेळ म्हणजे उशीर झाला तुमचं प्रत्यक्ष काम बघण्याला ह्याला त्याला, पण तरीसुद्धा आता मला कळून चुकलं की काय भानगड ती. हे सगळे तुम्ही टीमवर्क म्हणून ते तुम्ही जे कोणाला एक मोठा कोण छोटा असं न करता टीमवर्क म्हणून तुम्ही जे काम करताना ते कौतुकास्पद आहे. आणि म्हणून आम्ही जगद्गुरू महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे Baramati तालुका सेवा संघाचे अध्यक्ष संतोष कुंभार आणि आम्ही ठरवलं की आपण वृक्ष या सावित्री बनावतच जायचं आणि स्वामीजींच्या आदेशानुसार, त्यांच्या इच्छेनुसार आणि सद्गुरू सेवा म्हणून आम्ही 21 वृक्ष आम्ही इथं आता लागण म्हणजे लावण्याचं आम्ही ठरवले. त्याच्यामध्ये 10 आपले हे आपट्याचे आहेत आणि 11 रक्तचंदनाचे आहेत. विशेष म्हणजे आता ह्या त्याचं शास्त्रीय कारणसुद्धा अतिशय सुंदर अशा प्रकारचं आहे की म्हणजे त्याच्यातून आपण जी गोष्ट करतो ती अत्यंत महत्त्वाची. बापूराव, तुम्हाला मी आवर्जून सांगतो, मुळातच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचा जो संप्रदाय ना हा मुळातच 3 गोष्टीवरती आधारित आहे. पहिली गोष्ट म्हणजे अध्यात्म, विज्ञान आणि व्यवहार. स्वामीजींची आम्हाला पहिल्यापासून शिकवणच आहे, तुमचं मन अध्यात्मवादी ठेवा, तुमची बुद्धी व्यवहारवादी ठेवा आणि तुमचे विचार आध्यात्मिकवादी ठेवा, म्हणजे आणि हे डोळे तुमचे विज्ञानवादी ठेवा. म्हणजे जग जसं बदलतं तसं आपण बदललं पाहिजे. व्यवहारामध्ये आपण आपलं स्वतःचा व्यवहार आपण आपल्या डोक्याने चालवला पाहिजे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मी करतोय ही भावना तुमच्या मनात आली नाही पाहिजे.
हे तुम्ही ह्या हाताने केलेलं जे काय पुण्य असतं ना, ते ह्या हाताला कळता कामा नये, त्याला परोपकार म्हणतो आपण. आणि परोपकारी वृत्तीच जगद्गुरु नरेंद्र महाराजांनी आम्हाला दिलेली. आणि ती परोपकारी वृत्ती जर का आपण जपली ना, तर समाजाचं ऋण आपण जे करतो किंवा समाजाची जे आपण करतो ना, ते आपल्याला नव्हे, आपल्या सगळ्यांनाच ते लागू होतं. आणि त्या भावनेतून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. ते आमच्या संप्रदायाचे सगळे Baramati तालुका सेवा संत आमची सगळी काय असतील ना, त्या सगळ्यांच्या प्रेरणेने, जगद्गुरु माऊलींच्या प्रेरणेने आणि तुमच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी आलो आहे. ह्या अशा पद्धतीने 21 वृक्ष आम्ही तुम्हाला दिलेत.
ठीक आहे, मनापासून धन्यवाद. सरांनी सावित्री वनाची निवड केली आणि या ठिकाणी झाडं लावली.
अध्यक्षांना काय दोन
येणाऱ्या काळात नक्कीच झाडं वाढतील आणि पंधरा नव्हे तर निसर्गाचं एक सौंदर्य संपन्न निसर्ग म्हणून एक तयार होईल. तुमच्या कामाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद सर.